जोहार दोस्तों, नमस्कार। मैं हूं शत्रु आतला और आप देख रहे हैं हमारे शत्रु आतला यूट्यूब चैनल को। दोस्तों, आज हमारे आदिवासी का बहुत ज़बरदस्त, ऐसा कभी नहीं हुआ था, ये पहली बार, मेरा हिसाब से पहली बार हमारे गडचिरोली डिस्ट्रिक्ट में ये आदिवासी आक्रोश क्रांति महामोर्चा ये देवाजी तोप्पा के नेतृत्व में और हमारे इधर से नितिन दादा पदा के नेतृत्व में ये बहुत ही शानदार और ज़बरदस्त आंदोलन हुआ होगा। तो ये आंदोलन किस लिए हुआ गया और क्यों कराया गया, तो दोस्तों इसके हम कुछ जानकारी भी देखेंगे और आप लोगों को मैं बताना भी चाहता हूँ। दोस्तों, सबसे पहले तो हमारे जो आरक्षण है उस आरक्षण को कई लोग घुसपैठी यानी घुसखोरी कर रहे हैं कि आदिवासी जो आरक्षण है उसमें से हमको भी चाहिए करके बहुत सारे ऐसे जो लोग हैं, हमारे जो आरक्षण है उस आरक्षण को मांग करने के लिए एक बार मोर्चा उन्होंने भी किए थे। और दोस्तों, यहाँ पर अभी मोर्चा में कितने लोग और कौन कैसे बोले उसके बारे में मैं अभी कुछ आप लोगों को वीडियो में साझा करने जा रहा हूं। तो चलिए दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो इस वीडियो को शेयर भी कर दीजिएगा और लाइक भी कर दीजिएगा, और ऐसे ही वीडियो आप लोगों को देखने के लिए या ऐसे ही वीडियो अगर आप लोगों को चाहिए तो ज़रूर हमारे चैनल को सब्सक्राइब करके रखिएगा और बेल आइकन बटन जो होता है उन्हें भी प्रेस करके रखिएगा ताकि सबसे पहले आपको नोटिफिकेशन मिलेगा।
विनंती आहे की आपण जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी आपण बसावं. हा मोर्चा आदिवासींचा आहे, त्यामुळे गालबोट लागणार नाही याची दक्षता.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, नेते मंडळी उपस्थित झालेले आहेत, त्यांची ब- बसण्याची व्यवस्था स्वयंसेवकांनी करावी अशी मी विनंती करतो आहे. हा ताराम सर.
साधारणतः दरवर्षी आपल्याला मोर्चा काढण्याची पाळी का येत आहे याच्यावर विचार केल्यास या समस्या पूर्णतः कसे आपल्याला सोडव.
दहा दोन हजार पंचवीस रोजी या शिवाजी महाविद्यालयाच्या पटांगणावर आपला जो हा बंजारा समाज आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याच्या प्रयत्नासाठी किंवा मग इतर सर्व समस्यांसाठी आपण आज इथे जमलात. सर्वप्रथम महान क्रांतिकारी भगवान बिरसा मुंडा तसेच संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर आणि वीर बाबूराव शेडमाके आणि सर्व इथं उपस्थित असलेला आजी माजी आणि सर्व गावामधून गावखेड्यातून आलेले माझे आदिवासी बांधव, सर्वांना माझा मानाचा जय सेवा, जय जोहार. मित्रांनो, आपण लांबून लांबून आलात. बऱ्याच दिवसापासून आम्ही या आपल्या जिल्ह्यामध्ये एक उपोषण तयार करायचा असा विचार केलो होतो. काही कारणाचं उपोषण झाला नाही. सर्वात आधी तर मुद्दा समजून घ्या तुम्ही, आज आपल्यावर ही पाळी कशासाठी आली आणि का आली. आज आपण लाखो करोडो रुपये खर्च करून इथे एकत्र आलोत. मित्रांनो,
आपला संविधान जरी सर्वांना अधिकार देत असेल तरी सुद्धा संविधानानुसार सर्वांना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या धर्मामध्ये सर्वांना आरक्षण दिलेलं आहे. एवढे असताना सुद्धा एखादी जमात म्हणत असेल नाही नाही आदिवासीमध्ये माझं माझं आरक्षण पाहिजे, असं होऊ देऊ का आपण? आज कशासाठी आलोत आपण? हे सर्व विरोध करण्यासाठी. तर माननीय माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी काय बोललेलं आहे? आदिवासीच्या जमिनी आम्ही गैर आदिवासींना भाडे तत्वावर देणार. हा आपण लागू होऊ देणार का कायदा? आपण सर्व लोक विचाराने आला होता इथे, मी म्हटलो म्हणून नाही. बांधवांनो, संविधान काय म्हणतो, सुप्रीम कोर्ट काय म्हणतो याच्यावरती विचार न करता सुद्धा आज आपल्यावरती वेगवेगळे कायदे थोपवण्यात येत आहेत. दोन हजार अकराचा कायदा सुप्रीम कोर्ट काय म्हणतो, सॉरी दोन हजार अकरा मध्ये सुप्रीम कोर्ट म्हटलेला आहे ना लोकसभा ना ग्राम ना लोकसभा ना विधानसभा, सबसे ऊंची ग्रामसभा. आज ग्रामसभेच्या मंजुरी बिगर कायदा कोण बनवतो? आपण समजलं पाहिजे. आज संविधानामध्ये जे काही तरतुदी आहेत त्यानुसार पाचवी अनुसूचीची ते अंमलबजावणी होते का? काहीच आम्हाला दिसत नाही. पेसा कायद्यानं तुम्हाला त्या गावचं सरकार बनवलेलं आहे. पेसा कायद्यानं त्या गावातील तुम्हाला सरकार बनवलेलं आहे. त्या कायद्यांना डावलून इथे वेगवेगळ्या खाणी, इथे वेगवेगळे कायदे, इथे जे काही आहे ते तयार होत असतात. आज त्याच्यासाठी आपल्याला इथे आज सर्व लोक तुम्ही आलेत, सर्व लोक जमलेत. मान आमचे जे आजी माजी जे काही आहेत या लोकांनी आज या मंचावरून बोलावं की सरकारने जे काही धोरण आखलेलं आहे त्यांच्या विरोधात आम्ही समाज म्हणून पुढे येऊन त्यांचा विरोध करू, असं त्यांच्याकडून आज आम्ही इथे ऐकायला आलो. बंधूंनो, आपण एक पाहिलं पाहिजे, दुसऱ्या जमातीला जर समजा तिकडे असेल आरक्षण तर इथे कसं आरक्षण देता येईल? सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये विविध आपल्या आदिवासी बांधवाकडून जागोजागी जागोजागी मोर्चे झाले, आंदोलन झाले, धरणे प्रदर्शन झाले. आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आमच्या आदिवासी लोकांना कुठेतरी शांत राहिलं पाहिजे म्हणून जमावबंदीचा आदेश येतो. आम्ही शासनाचा विरोध केला नाही, त्यांची गोष्ट ऐकली आणि आज आपण इथे सर्व सहकार्याने आपण इथे आलात आणि या मोर्चामध्ये सहभागी झालात. याच्यामध्ये खूप असे स्थानिक लेवलचे काही गोष्टी आहेत, राष्ट्रीय लेवलचे काही गोष्टी आहेत. पेसा वनाधिकार कायद्याची आज इथे काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे, याच्यासाठी पण आमचा एक मुद्दा आहे. विविध आमच्या मागणी आहेत असे आज आपण सर्व हा कोणी पार्टी पक्षाचा हा मोर्चा नाही आहे, सर्व समाज म्हणून आपण आज इथे आलो. गोंड असेल, माळी असेल, प्रधान असेल, हलबी असेल, कोष्टी असेल, सर्व लोकांनी असंच जर आपण जर एकत्र येऊन जर शासनासोबत लढा दिला तर नक्कीच हे शासन घाबरेल. मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो, आमची जी जमीन आहे ती आमची माय आहे. त्या जमिनीवर आम्ही जर ती जर जागा आमच्यापासून गेली तर आपण जिवंत राहू शकत नाही. जमिनीशिवाय तिथला मालक कसा होऊ शकतो? आदिवासी मूळ मालक आहे इथला आणि त्या मूळ मालकासोबत आज समजा भाडेतत्वावर आमची जमीन गेली, उद्या जर त्यांचे शासन असेल तर ते जमीन विकण्याचा कायदा तयार करतील. एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, दोन हजार तेरा मध्ये कायदे तयार केले. अरे तुम्ही का तो समृद्ध मार्गासाठी असेल किंवा कोणत्याही विकासात्मक गोष्टीसाठी असेल, आदिवासीचा जमीन तुम्ही बळकावणार, हा कुठला कायदा आहे? हा आम्ही अन्याय सहन करणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आदिवासीचा जमीन जर विकून कायदा होत असेल तर अशा कायद्याला आपण समोर येऊन विरोध केला पाहिजे. एवढंच मी बोलतो. बऱ्याच काही गोष्टीवर चर्चा करायची इच्छा आहे, आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे मान्यवर बोलणारे आहेत, मी इथेच थांबतो. सर्व लोकांनी ज्यावेळेस समाज आवाज देईल त्यावेळेस तुम्ही सर्व लोकांनी एकत्र यायचं आणि असं लढा द्यायचा. सर्व लोकांनी दोन मिनिटं मला शांत चित्ताने ऐकले आणि आयोजन समितीने मला बोलण्याची संधी दिली, त्याच्यामुळे मी सर्वांचा जय सेवा करतो, जय जोहार करतो. उलगुलान जिंदाबाद.
धन्यवाद.
सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। Thank you, धन्यवाद। फिर मिलते हैं इसी तरह के वीडियो के साथ, तब तक के लिए वंदे मातरम, जोहार, thank you.